ज्याची उत्सुकतेने वाट पाहतात असं मनोगत रितेश कराळे सर, रितेश कराळे सर आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
ज्या मायमाऊलीच्या उदरात या स्वराज्याचा सूर्य जन्मला अशा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, ज्या माणसांनी या स्वराज्याचं रक्षण केलं असे छत्रपती संभाजी महाराज, ज्या माणसाने माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला अशा भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. फटाके राहू दे रे बाबू चार तारखेसाठी. येते येते आवाज, धीर धीर धीर. जगद्गुरु तुकाराम महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि ज्या माणसाच्या नावाने या महाराष्ट्रभर ग्राम स्वच्छता अभियान राबवल्या जाते असे कर्मयोगी गाडगे महाराज, या विचार मंचावर उपस्थित असणारे आदरणीय पवारसाहेब, आदरणीय जयंतदादा पाटील, आदरणीय अनिल बाबूजी देशमुख, आदरणीय टोपेसाहेब, आदरणीय मेहबूबदादा, आमच्या मुलन मैदानी तोफ सक्षणाताई आणि ज्यांच्या प्रचारार्थ ही सभा आयोजित करण्यात आली असे भगरे सर, उपस्थित या विचारमंचावरील सर्व महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सचे पदाधिकारी, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका अध्यक्ष, सदस्य, ए पी एम सीचे सर्व पदाधिकारी आणि या मनमाडमधील आजूबाजूच्या गावातील सर्व नागरिक यांना मी वंदन करतो. काल एक टी व्हीवर आणि सोशल मीडियावर बातमी चालू होती, प्रफुल्ल पटेल यांनी छत्रपती शिवाजी महाराजाचा जिरेटोप एका चोट्या दाढीवाल्याच्या डोक्यात ठेवला, ज्या माणसाची लायकी नाही तो जिरेटोप या महाराष्ट्राच्या स्वराज्याची शान आहे आणि तो जिरेटोप या महाराष्ट्रातील तमाम नागरिकांची जान आहे. असा जिरेटोप तुम्ही ज्या माणसानं या भारतातील स्त्रियांची इज्जत नाही ठेवली अशा माणसाच्या डोक्यात घातला कसा? तुम्हाला लाज कशी नाही वाटली का तो जिरेटोप तुम्ही त्या माणसाच्या डोक्यात घातला? अरे लायकी नसणाऱ्या माणसाच्या डोक्यात घातलाय. दोन दाढीवाले आहे, एक तिथं आहे आणि एक इथं आहे. आणि हे दाढीवालं महाराष्ट्रात येऊन म्हणते का नकली शिवसेना. अबे नकली कोणाची वय हे तर सांग. ज्या बाळासाहेबांनी शिवसेना निर्माण केली, लाईन्याची मोठी केली, ज्या माणसाले ऑटो रिक्षापासून मुख्यमंत्री मंत्रिपदापर्यंत नेलं, आणि त्याची शिवसेना तुम्ही म्हणून राहिले का नकली आहे? जराशी लाज. आणि जो जिरेटोप ज्या माणसाच्या डोक्यात घातला, या भारतामध्ये मणिपूरमध्ये स्त्रियाची नग्न धिंड निघाली, दोन महिने इंटरनेट बंद होतं, मणिपूर पेटून होतं, हे लक्षात ठेवा. यदि बस्ती में आग लगी तो वो आग अपना घर कब राख कर देंगी पता नहीं चलेगा. ते तिथंच विझवलेली बरी. मणिपूर दोन महिने पेटत होतं, दोन महिने इंटरनेट बंद होतं, दोन महिन्याच्या अगोदर ती घटना घडली आणि दोन महिन्यांत तो व्हिडिओ व्हायरल झाला. आणि आमचा देशाचा पंतप्रधान कवडीचा क बी बोलायला तयार नाही. तो बोलून काय राहिला माहित आहे का? युक्रेन पेलेस्टाईन वाद, ए पेलेस्टाईन इस्रायल वाद, रशिया युक्रेनचा वाद. अरे इथं आपल्या घराले भोगदार पडले हे बुजवणं पहिले. तू चालला तिकडं दुसऱ्याचे घर लिपाले. अरे बरोबर आहे का नाही? आणि दोन सत्तावन्न दिवसानं बोलते तो, सत्तावन्न दिवसानं ते छत्तीस सेकंद. या देशातल्या महिला कुस्तीपटू सांगते का आमच्यावर या खासदारानं ब्रिजभूषणनं लैंगिक अत्याचार केला, आम्हाला न्याय पाहिजे, आणि त्याला आंदोलन करावं लागलं. त्याले पदावरून बी नाही काढलं, बीजेपीतून बरखास्त बी नाही केलं, आणि त्याची पाठराखण हे करते. तुम्हाला असा भारत पाहिजे का आपल्या आया बहिणींची नग्न धिंड निघाली पाहिजे? जर असा भारत पाहिजे नसन तर येणाऱ्या वीस तारखेला इंडिया अलायन्सचा एक एक सदस्य भक्कम करा लागन आणि आपल्याला भगरे सरांना मतदान करा लागन. मुंबईत रॅली काढली, ह्या मुंबईतल्या लोकांची चिंता नाही, काही नाही. लोकांचे लहान लहान लेकरं घरी वाट पाहत होते ह्या, अरे तिथं मुंबई वय ते काय तुझे घर नाही वय. आणि तुम्हाला सांगतो, ह्या जो दाढीवाला आहे याले माहित आहे दहा वर्षात आपण काही कामं केले नाही, लोकांच्या समोर कसं जाव. तर मग ह्या का करून राहिला माहित आहे? ह्या पक्ष फोड, तो पक्ष फोड, शिवसेना फोड, सुरत मार्ग गुवाहाटी, पन्नास खोके माजले बोके. इलेक्ट्रॉल बॉन्डचा फुकटचा पैसा आहे ना दाबलेला, इलेक्ट्रॉल बॉन्डचा पैसा खाल्ला का नाही? हा, मग त्याच्यानंतर पवार साहेबाची पार्टी बोलली, त्याले म्हणते नकली राष्ट्रवादी. अबे राष्ट्रवादी बनवली कोण चोट्या? आ यायनं घड्याळ चोरून नेली. हे लक्षात ठेवा, वीस तारखेला एवढं मतदान करा भगरे सरांना, एवढं मतदान करा का जे घड्याळ चोरून नेली का नाही ते घड्याळ जेव्हा चार तारखेला सकाळी काउंटिंग चालू होईल मतदानाची, तर ते घड्याळ दहा वाजून दहा मिनिटांनाच बंद पडलं पाहिजे आणि रिझल्ट आपल्या बाजूने असला पाहिजे. आणि ते बंद पडलेलं घड्याळ चालू करण्याची हिंमत एकाच माणसात आहे, आदरणीय पवार साहेबात. चाबी द्यायच्या पाशी आहे आणि ते वापस आणून देईन इलेक्शन झाल्यावर. पाहिजा मी का म्हणतो.
आणि ज्या ईडी सीबीआयचं भेव दाखवते, इथचं सरकार पाड तिथचं सरकार पाड, याला ईडीची नोटीस दे. पण मोदी साहेब एवढा अहंकार ठेवू नका. हा, या देशात लोकशाही आहे. जर सत्ता बदलली ना तर थेच ईडी, थेच सीबीआय, नाही तुम्हाला फटाके लावन लावन का नाही? आणि मग चक्की पिसिंग पिसिंग. हा, तो म्हणते ना स्वतः मैं फकीर हूँ, झोला लेके चल दे. चोट्या आमच्या गळ्यात टाक एक झोला, आम्हाला कर फकीर, तू तर आहेस. बरं, ह्या फकीर ह्या फकीर कसा आहे पा, यानं आता इलेक्शनचा फॉर्म भरला वाराणसीत, याच्या ॲफिडेव्हिटमध्ये यानं याचं उत्पन्न दाखवलं तीन करोड. तीन करोडचा फकीर असू शकते का? अरे तीन करोडचा फकीर असू शकते का? हा, दोन करोड शहात्तर लाखाच्या एफ डी आहेत त्याच्या चोट्याच्या. तीन करोडचा फकीर. बरं, आता इथून सहा महिन्याच्या अगोदर Controller and Auditor General of India, भारताचा कॅग जो ऑडिट करते त्याचा अहवाल आला. बरं, ह्या मी सांगतो ना, सत्ता बदलल्यावर याले पुन्हा तो झोला घालून द्यायचा आणि एक वेळा त्या केदारनाथच्या गुफेत पाठवायचं आणि तिथून उचलून आणायचा. आणि ह्या जाणार आहे जेलमध्ये. तुम्हाला सांगतो, यानं का का गेम केले. ताज एक्सप्रेस वे बांधला, मी नाही म्हणून राहिलो, माझ्या घरचा डाटा नाही. कॅगचा अहवाल म्हणते का एक किलोमीटरच्या नॅशनल हायवेसाठी ह्या चोट्यानं दोनशे एक्कावन्न करोड खर्च केले, जे सरासरी फक्त अठरा करोड रुपये खर्च येते. नॅशनल हायवे बांधाले अठरा करोड एक किलोमीटरले, यानं चोट्यानं दोनशे एक्कावन्न करोड खर्च केले. माझ्या घरचा डाटा नाही वय, माझ्या आकडेवारी नाही सांगून राहिलो मी, त्याच्यासारखा फेकूचंद नाही. आणि तुम्हाला असं वाटत असन तर गुगलवर फेकू सर्च करा, बंदे त्याचे व्हिडिओ आणि त्याचे फोटो येते. हो, तुम्हाला सांगतो, तुम्ही पीक विमा काढला मागच्या वेळेस, तुमच्या इकडला पाण्यानं कांदा खराब झाला, झाला ना, झाला का नाही? किती लोकायले पीक विमा भेटला? माया वर्धा जिल्ह्यात माया वर्धा जिल्ह्यात चारशे ऐंशी करोड रुपये एक रुपयात विमा होता, लोकांना भरला. चारशे ऐंशी करोड रुपये शासनानं कंपनी दिले. दोन हजार चौदाच्या अगोदर भारत सरकारची एकच कंपनी विमा काढत होती, तिचं नाव होतं Agriculture Insurance Corporation of India Limited. एकच कंपनी, हा, भारत सरकारची. फायदा झाला तर तो भारताच्या तिजोरीत जाचा आणि आपल्यासाठी डेव्हलपमेंटले कामी याचा. ह्या चोट्यानं मुक्या, त्याचा भाऊ अन्या, बिर्ला ह्या चोट्याच्या विमा कंपन्या आणल्या आणि टर्म अँड कंडिशन का म्हणते का शेतकऱ्यांना बहात्तर तासाच्या आत नुकसान भरपाईचा ऑनलाईन फॉर्म भरावा. अबे चोट्या, आमच्या कास्तकाराकडे अँड्रॉइड मोबाईल नाही आहे आणि तू म्हणतो बहात्तर तासात फॉर्म भरायचा. अरे काही लोकांकडे मोबाईल नाही असे शेतकरी आहे, त्याला फॉर्म कसा भरायचा हे समजत नाही, कसा करंजी. अना आमच्या वर्धेत मागच्या वर्षी चारशे ऐंशी करोड रुपयाचा फंड विमा कंपन्याला गेला आणि त्या विमा कंपन्यानं फक्त शहात्तर करोड रुपयाची नुकसान भरपाई दिली. चारशे करोड रुपये ह्या चोट्याच्या कंपन्याने खाल्ले. कारण याचा धंदा झाला आहे, तुम मुझे चंदा दो मैं तुम्हें धंदा दूंगा. आणि अशीच व्यवस्था या भारतात केली. सर्वसामान्य माणसाचं नुकसान या दाढीवाल्यानं केलं आहे. मला काही काही लोक कमेंट्समध्ये म्हणते पंतप्रधान इज्जतीनं बोला. काय इज्जतीनं बोलणार आहे? या देशातल्या लोकांचं नुकसान केलं, बेरोजगार पोट्याला रस्त्यावर आणायचं काम केलं, आरती ओवावी त्याची. हा तर त्या पेट्रोल पंपावर गेलं तर मी पेट्रोल पंपवाल्याला विचारतो, हिचा फोटो काऊन काढला दाढीवाल्याचा, एखादा नाराय माराय फोडलं असतं याले. कुठं कुठं फोटो नाही लावले. ठीक आहे, वॅक्सिनच्या कार्डवर फोटो लावले, हा तुमच्या डीएपीच्या खताच्या बॅगवर फोटो लावले, आचारसंहिता आहे तर खताची बॅग नाही भेटून राहिली, काऊन? तर मोदीचा फोटो आहे. इरिटेट करून टाकलं. टीव्हीवर आलं का चॅनल बदलवते, साला असं वाटते एवढे फोटो लावले, एवढे इथं एक इथं चिकव आमच्या, हे कायले ठेवलं? त्या त्याला पाहिलं का पावशा नाही लागत, एवढं इरिटेट करून टाकलं त्या माणसानं. अरे बरोबर आहे का नाही? आता कांदा हा पूर्ण नाशिक सातारा मी फिरलो, आता पुणे जिल्ह्यात कांद्याचं प्रचंड उत्पादन घेतल्या जाते. या मोदीनं पहिले गुजरातच्या कांद्याले परवानगी दिली दोन हजार मेट्रिक टन कांदा निर्यात करायची, पण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा कांदा निर्यात होणार नाही. शेतकऱ्याले कापूस पिकला दहा अकरा हजार रुपये रेट भेटला असता, ह्या चोट्यानं ऑस्ट्रेलियाहून कापसाच्या गठानी बोलावल्या, निर्यात बंदी करून टाकली. एक वर्ष तूर बारा हजारावर गेली माया माया बापाची, त्याले दोन घास सुखाचे खाऊ नाही दिले यानं. यानं इजिप्तवरून तुरीची दाय बोलावली, एवढी बोलावली का त्याले त्याले घुबडं पडले, भोगदाड पडले, ते कंट्रोलले बत्तीस रुपये किलोने इकली साल्यानं. इकली का नाही? त्या सार्वजनिक वितरण व्यवस्थेत आली. चार हजारावर तुरी गेल्या आणि देवेंद्र फडणवीस म्हणलं नाफेडले तुरी खरेदी करा, तो म्हणते बारदाना नाही आहे, सिमेंटच्या रस्त्यावर ट्रकनं बारदाना येत होता.
केलं का नाही? हा, डीएपीची बॅग पाचशे अडतीसची साडे तेराशे नेली ना? खताची बॅग दीडशेची साडेतीनशे नेली, नेली का नाही? हे इथं सिलेंडर आमच्या आया बहिणी बसल्या, सिलेंडर साडे चारशे तीसचं अकराशे तीस नेलं, झोकानं साल्यानं दोनशे कमी केले, इलेक्शनचं वर्ष आहे. हा, अजून खताचे रेट आत्ता तीन दिवसा अगोदर दोनशे वाढवले, वाढवले ना? वाढवले का नाही? घ्या ना मग शेकून द्या, चांगली गरम फडकं करते लावते तो तुमच्या. जर गरम फडक्यानं शेकून घ्यायची नसन तर येणाऱ्या इलेक्शन मध्ये महाविकास आघाडीचा एक एक उमेदवार भक्कम करा लागन, म्हणून भगरे सरांच्या समोर तुतारी या चिन्हासमोरचं बटन दाबून आपल्याला जास्तीत जास्त मतांनी त्याला विजयी करायचं आहे. म्हणते ए ह्या म्हणते मग हिंदू हू, मार आपल्याला सांगते हिंदू हिंदू, सांगते ना हिंदू हिंदू, अरे सांगते का नाही? हा, आम्ही बी हिंदू आहे, आम्हाला सांगायची गरज नाही आम्ही हिंदू आहे. हिंदू खतरे में है, हा तेरी सीट खतरे में है, हिंदू खतरे में नहीं है. आणि पुन्हा तुम्हाला सांगतो, आपल्याला हिंदू सांगते ना, हिंदू रीतिरिवाजानुसार आई मेली तर टकलं करते. ह्या चोट्यानं केलं का? आई मेली तर टकलं केलं का? केलं का? हा, हिंदू रीतिरिवाजानुसार घराचं वास्तुपूजन असेल तर नवरा बायको बसते, भागवत सप्ताह असेल तर नवरा बायको यजमान म्हणून बसते, बसते का नाही? अरे बसते का नाही? हा, रामाची प्राण प्रतिष्ठा होती तर ह्या संट्या एकटाच. हा, त्या दिवशी सभेत बोलला, त्या दिवशी सभेत बोलला म्हणजे काँग्रेस सत्तेत आली तर तुमच्या गळ्यात मंगळसूत्र ठेवणार नाही. तू तुझ्या बायकोचं पाहिनं, आमच्या बायकोचं पाहून घेऊ, का करायचं? अरे बरोबर आहे का नाही? आणि त्याला का मागाई भेटा समजून जी, ज्यानं बायका टाकल्या लेकरं पैदा नाही केले, आम्हाला विचार. अरे बरोबर आहे का नाही? म्हणून कांद्याले भाव नाही तर मोदीले, कांद्याले भाव नाही तर मोदीले. मग म्हणून लक्षात ठेवा, अब की बार मोदी तडीपार होना चाहिए. क्या होना चाहिए? हा, तडीपार होना चाहिए. याय ना आम्हाला देशभक्ती शिकवते, आम्हाला देशभक्ती सांगू नये हाफचड्डीवाल्यानं, आम्हाला देशभक्ती सांगू नये. तुम्ही बावन्न वर्ष तिथं मुख्यालयात तिरंगा नाही फडकवला, तुम्ही देशभक्ती सांगता आम्हाला? अरे या देशातले चौवेचाळीस जवान पुलवामा हल्ल्यात शहीद झाले, आठवते का तुम्हाला? तवा त्या दिवशी या बापू दाढीवाला का करत होते चोट्ट माहित आहे? त्या जिम कार्पेट अभयारण्य आहे, त्याच्यात तो डिस्कवरीवाला मॅन वर्सेस वाईल्डवाला नाही का, शेरगिल का बेरगिल म्हणते, त्याच्यासोबत शूटिंग करत होता. सव्वा तीन वाजता हमला झाला, याला खबर नसन दिली एन एन एस जीच्या कमांडोना का देशावर हल्ला झाला, चौवेचाळीस जवान शहीद झाले, खबर दिली, पण यानं शूटिंग बंद नाही केली. यानं पत्रकार परिषद सव्वा सहा वाजता घेतली. सत सत्यपाल मलिक म्हणते का मी सांगितलं तर चुप, काही बोलायचं नाही. सत्यपाल मलिकांचे इंटरव्ह्यू आहे, आहे का नाही? हा, म्हणजे चौवेचाळीस जवान शहीद झाले, अडीचशे kilo R D X national हायवेवर येते कुठं? ज्या नॅशनल हायवेवर सी आर पी एफचे दहा हजार जवान असते, आलं कुठून? तुम्ही चौकशी समिती नेमली काऊन नाही? आणि तुम्हाला सांगतो, पुलवामा हल्ला झाला, तिचा तिथं डी वाय एस पी एक होता, त्याचं नाव होतं देवेंद्र सिंग. गुगलवर सर्च करता मी जर खोटं बोलत असेल तर. तो देवेंद्र सिंग जो डी वाय एस पी होता तो तिथून तीन महिन्यानं हल्ल्यानंतर आतंकवाद्यासोबत सापडला ए के फोर्टी सेवन आणि रॉकेट लॉन्चर सोबत. त्याची केसच एका दिवसात गायब केली, पुन्हा टीव्हीवर आलीच नाही. आमच्या अनथ्या जवानाच्या नावानं पैसा जमा केला, तो पैसा गेला कुठं? पीएम केअरचा पैसा गेला कुठं? जागोजागी पैसे खाल्ले आहे. म्हणून शेतकरी आंदोलन करते, तुम्ही पाहिलं असेल शेतकऱ्यांना आंदोलन केलं, तीन बदमाश कायदे केले ह्या चोट्यानं. हे कायदे करासाठी एक वर्ष आमच्या शेतकरी बांधवाले आंदोलन करा लागलं. सातशे शेतकरी शहीद झाले, त्याले खलिस्तानी म्हणलं, पाकिस्तानी म्हणलं. या सातशे शेतकऱ्याचा आपल्याला बदला घ्यायचा आहे, आणि जर बदला घ्यायचा असेल तर त्याला तडीपार करा. म्हणून माय तुम्हाला सांगणं आहे का, एवढा अहंकार भरलाय का स्वतःचा, कधी फकीर म्हणते, कधी काही भेटलं नसन, ह्या कधी भेटलं नाही ना, मग पेन दीड लाखाचा, चष्मा साडेतीन लाखाचा, स्वतःचा कोट त्याच्यावर मोदी मोदी लिहिलं सोन्याच्या धाग्यानं, इतका अहंकार आहे जी. पण तुम्हाला सांगतो, अहंकार मातीमोल केल्याशिवाय ठेवल्या ठेवत नाही. तुम्हाला एक गोष्ट सांगतो आणि संपवतो. हिटलर होता असाच, त्याला वाटत होतं का या जगावर माझे राज्य असायला पाहिजे, जगावर राज्य असायला पाहिजे असं वाटत होतं हिटलरले. हिटलरनं गॅस चेंबरमध्ये टाकू टाकू लोकायले मारलं. असा चेंबरमध्ये टाके चारशे पाचशे लोकायले, क्लोरीन गॅस सोडली, मेले दहा मिनिटात का बुलडोजरनं सोडे, बुलडोजरनंच गड्डा खोदेन गाडी. इतका भयंकर होता हिटलर. हिटलरचा सोबती होता इटलीचा मुसोलिनी. दुसरं महायुद्ध संपत आलं होतं, बंदा युरोप बेचिराग झाला होता, पूर्ण युरोप बेचिराग झाला होता. तर दोन अडीच लाख लोक रोमच्या, इटलीच्या राजधानीत रोमच्या चौकात त्या मुसोलिनीच्या, जो इटली तो हिटलरचा सोबती होता, त्याच्या घरासमोर जमा झाले. पा लोकांशी पंगा घेऊ नये, लोक का करू शकते त्याची गोष्ट सांगून राहिलो. अडीच लाख लोक त्या मुसोलिनीच्या घराचा दरवाजा तोडला आणि घुसले आतमध्ये. तो समोर लोक माग पकडला त्याले, असा मारला जी मरतपर्यंत, ज्या कडावर पडन त्या कडावर मारला, मरेपर्यंत मारला, त्याच्या बायकोलाही मारलं, लोकांना नागोया करून मारलं, मेल्यावर बी मारलं. आणि तेवढं झालं नाही तर दोरानं त्याचे पाय बांधले आणि सत्तर फूट वर तर टांगलं. हे लाईव्ह टेलिकास्ट चालू होतं आणि हे हिटलर पाहत होता. तारीख होती, तारीख गुगलवर सर्च करजा, अठ्ठावीस एप्रिल एकोणीसशे पंचेचाळीस.
या तारखेला त्याला मारलं मुसोलिनीले. ते हिटलर पाहून राहिला होता. बस एकोणतीस तारीख गेली आणि तीस एप्रिल एकोणीसशे पंचेचाळीसले हिटलरले वाटलं याच्यापेक्षा बेकार लोक आपल्याला मारण, त्यांना तीस तारखेला आत्महत्या केली. हे गोष्ट कायच्यासाठी सांगितली म्या? मी याच्यासाठी सांगितली का माया देशातले लोक चांगले आहे, माया देशातले लोक असं काही करणार नाही. म्हणून सत्तेत असणाऱ्यांनी अवकातीत राहावं, जास्त माजल्यासारखं करू नये, नाही तर मग ते लोक होय, ठीक आहे, परसाकडे जाणं बी सुधारणार नाही. बरोबर आहे का? हा, म्हणून मी नारा देतो, त्या दाढीवाल्यापर्यंत गेला पाहिजे. जाईन का? दोन्ही हात वरता करून छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. यानंतर.